श्रीमद भागवत कथा सप्ताहाची सुरुवात जानकी कृष्णधाम चुरणी येथून शनिवारी कलश यात्रेने चुरणी गावात झाली. कलश यात्रेत श्रीमद भागवत सप्ताहाचे भागीरथ पांडे यांच्यासह स्थानिक महिला, पुरुष आणि लहान मुले भगवंताचा जय जयकार करीत सहभागी झाले होते. श्रीमद भागवत सप कथेच्या ठिकाणाहून निघालेली कलश यात्रा माता मंदिर सरोवरात पोहोचली. तेथून पाणी पवित्र कलशात भरून श्रीमद भागवत कथा सप्ताहाच्या ठिकाणी कलशाची स्थापना करण्यात आली. कथा सप्ताहाच्या सुरुवातीला हवन यज्ञामध्ये पूर्णाहुती देखील देण्यात आली, ज्यामध्ये सर्वत्र सर्व समाज कल्याण आणि शांतता नांदावी अशी प्रार्थना करण्यात आली. स्थानिक श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजक नामदेव कृष्णाजी येवले आणि किरण येवले हवन यज्ञात संपूर्ण नैवेद्य अर्पण करण्यासाठी भक्तिभावाने कलश यात्रेची सुरुवात केली. सोबतच भागीरथ पांडे यांनी सत्यकथेचे ज्ञान सांगून त्याचे महत्त्वही सांगितले. श्रीमद भगवत कथा सप्ताहाचे आयोजन करणाऱ्या प्रत्येक कणात पवित्रता येते असे ते म्हणाले. कथेतील ज्ञानाचा प्रसार करण्याचा नाद जितका दूर जातो तितकंच वातावरणही भक्तिमय होऊन जाते. त्याचबरोबर ज्यांना या कथेचे ज्ञान होते त्यांचे जीवन धन्य होते. कथेच्या ज्ञानाने माणसाच्या मनाला शांती मिळते आणि मनात निर्माण होणारे भ्रष्ट विचार संपतात. कथेची संपूर्ण माहिती भगवत कथेतून सांगून भविष्याचा मार्ग मोकळा ठेवण्याचा सल्ला दिला. श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन स्थानिक जानकी कृष्ण धाम चुरणी येथे केले आहे. यशस्वी करण्यासाठी स्थानिक गावातील महिला पुरुष उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.